पण नगरपंचायतमध्ये आमदार आलेलं चालत नाही. यांना बोलवलं नाही की प्रशासनाचा दोष आहे का नाही ते त्यांनी सांगावं.
दुःख बाजूला ठेवून त्यांना मत टाकले.
निरोप देणं जबाबदारी कोणाची आहे?
मुख्य अधिकाऱ्याची आहे.
वास्तविक खोटी माहिती नगरपंचायतीकडून डीपीडीसीच्या बैठकीत, टंचाई बैठकीत दिली गेली.
पण निधी अशा स्वरूपात पाहिजे जेणेकरून पुढचा निधी मिळाला कुठल्या पक्षाचा नाही पाहिजे त्यांना. फक्त श्रेयवादासाठी सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
आम्ही श्रेय घ्यायचं.
आपण श्रेय घ्यायचं. दुसऱ्या पक्षातून निधी आला तर त्या माणसाचं नाव नाही पाहिजे. आम्ही म्हणतो ज्या टायमाला गावाला विकास निधीचा निधी मिळतो त्यावेळेस सगळ्यांनी एकत्र यावं, गावासाठी सगळ्यांनी एकत्र यावं, एवढीच आमची विनंती आहे सगळ्या पक्षांना.
Madha नगरपंचायतला एक्सप्रेस फीडरचा निधी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या शिफारशीनुसार नियोजन समितीमधून मंजूर करण्यात आला. ज्यांनी निधी दिला त्यांना साधा नामोल्लेखही करण्याचे सौजन्य सत्ताधारी दाखवत नाहीत. उद्घाटनाला देखील खासदारांना साधं बोलवलं देखील नाही. यापूर्वीही Madha नगर परिषद विकास कामांकरता प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी 3 कोटी रुपयांचा निधी नियोजन समितीतून दिला होता. मात्र विकास निधी माघारी गेला. केवळ विकासाला खीळ घालण्याचं काम सत्ताधारी करत आहेत, असा आरोप आमदार अभिजित पाटील समर्थकांनी पत्रकार परिषदेतून केलाय. माढ्याच्या पाणी पुरवठ्याबाबत आमदार अभिजित पाटील यांच्या मागणीवरून घेण्यात आलेल्या बैठकीनंतर नगरपंचायतीमधील सत्ताधारी साठे गटानं पत्रकार परिषद घेत काही प्रश्न उपस्थित केले. त्या प्रश्नास प्रत्युत्तर देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत दिनेश जगदाळे, आनंदराव कानडे, जहीर मणेर, भैया खरात, रवी सरवदे या आमदार समर्थकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. पत्रकार परिषदेस माजी जिल्हा परिषद सदस्य आनंदराव कानडे, दिनेश जगदाळे, आबासाहेब साठे, भैया खरात, जहीर मणेर, रवी सरवदे, किरण पवार, अमर लंकेश्वर, नगरसेवक अरविंद खरात, धनंजय कवडे, कुमार वाघमारे, सुचिता सरवदे आदी जण उपस्थित होते. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, Madha. तर पाहूयात आमदार समर्थकांची सविस्तर पत्रकार परिषद.
तो ज्या निधीतून बसवला गेला, ज्याच्या शिफारशीनं, खासदार साहेबांच्या शिफारशीनं बसवला गेला, असं असताना आमदार साहेबांनी त्या दिवशी तातडीनं त्या संबंधित अधिकारी त्या मिटिंगला खरं तर बोलवले होते MSCBचे हे जे त्याचे, आणि त्या लोकांना सांगितलं होतं की बाबा तातडीनं ते काम घ्या, कारण ते काम विनाकारण 6 महिन्यापूर्वीपासून ते पेंडिंग पडलेलं असताना काम आमदार साहेबांनी लक्ष घातल्यामुळं ते काम वीज पुरवठ्याचं जोडणीचं काम तातडीनं केलं गेलं आणि माढ्याचा पाणी पुरवठा. आणि दुसरं त्यातून मला सांगायचं होतं की खासदार साहेबांना त्या ठिकाणी न बोलवता त्याचं उद्घाटन केलं गेलं, त्याचा विसर पडला. आणि असं असताना पुढं जाऊन त्या ठिकाणी आमदार साहेबांनी च्या प्रयत्नामुळे जो आज माढ्याला जो पाणी पुरवठा, सुरळीत पाणी पुरवठा आपण आता या अलीकडच्या काळामध्ये बघतोय की सुरळीत असा पाणी पुरवठा आपल्याला चालू आहे. आणि आम्हाला भीती वाटते की राजकीय श्रेयापोटी खरं तर परत हे पाणी पुरवठा आपला बंद करतील.
आणि राजकीय श्रेय जाईल म्हणून अशी सुद्धा आम्हाला या निमित्तानं काळजी वाटते की परत, कारण श्रेयवादावर इथं जास्त भर आहे का लोकांच्या सोयीपेक्षा. आणि असं असताना असे काय प्रश्न उपस्थित केले जातात की ज्या आमदारांना आज आपण पाहिलं तर एवढ्या मोठ्या माढा तालुक्याच्या मतदारांनी निवडून दिलेलं आहे, त्या आमदारांना विचारलं जातं की तुम्हाला त्या नगरपंचायतमध्ये येऊन मिटिंग घेण्याचा अधिकार आहे का? आज त्यांनी जनतेनं त्यांना अधिकार दिलेले आहेत, ते कुणी वैयक्तिक अधिकार द्यायची काही गरज नाही आणि ते जनतेच्या प्रश्नासाठी ते कुठेही जाऊन बसू शकतात. आणि आज त्यांना खुर्चीचाच विषय असेल, काय बोललं जातं इथले का नगरसेवक सोशल मीडियाद्वारे जनतेसमोर मांडतायत की त्यांना त्या खुर्चीमध्ये बसता येते का? मला या निमित्तानं हे सांगायचं आहे की त्यांच्या खुर्च्या एवढ्या मोठ्या आहेत की सगळ्यात मोठी खुर्ची त्यांची या तालुक्यातली आहे आणि त्यांना हे किती 2-2.5 म्हणजे का ह्याचं साखर पोत्याचं उत्पादन होतंय अशा कारखान्याची खुर्ची आणि 12 ते 20 हजार मेट्रिक टनाच्या कारखान्याची खुर्ची, निश्चित खुर्ची ती आमदार साहेबाची ती मोठी आहे. त्यामुळे आमदार साहेबांना खुर्ची बसायचा अधिकार आहे का नाही हे विचारण्यापूर्वी मला विरोधकांना सांगायचं की तुम्ही त्याची माहिती घ्या. आणि मला तर असं वाटतंय की या माढ्यामध्ये जे विकासाचं आम्हाला आशा आहे की निश्चित हे आमदार साहेबांच्या हस्ते या माढ्याचा जो बॅकलॉग आहे तो निश्चित पुढच्या काळामध्ये भरून निघेल. कारण त्यांनी ज्या ज्या वेळेला या माढ्याला आले त्या त्या वेळेला या माढ्याचे प्रश्न आता आपण पाहिला असेल, सगळे मित्र पत्रकार मित्रांना माहीत आहे की आपण माढ्याचा कोर्टाचा जो विषय होता की इथून 2 बँच जाणार होते, तर ते 2 बँचचे तर आपल्या सर्व आपण सर्व त्याचे साक्षीदार आहोत. आपण सगळ्यांनी मिळून ते त्याला रोखलं आणि उलट याच्यात भर म्हणून तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की आमदार साहेबांच्या प्रयत्नाने आपल्याला जिल्हा कोर्टाची इथं आपल्याला निर्मिती होतीये. आणि कालच जी या ठिकाणी टेलिफोन भवन आहे त्या ठिकाणी शासनाची कोर्टाची लोकांनी येऊन पाहणी करून गेलेले आहेत. ते सत्यात उतरायला वेळ लागणार नाही आता. असं असताना चौफेर बाजूनी MECBचा 220 केव्हीचा सबस्टेशन उपळा येथे मंजूर करून घेऊन तसंच वेगवेगळ्या प्रश्नावर आमदार साहेब माढ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असताना त्यांना रोखण्याचं किंवा थांबवण्याचं काम या ठिकाणाहून केलं जातं विरोधकाकडनं. खरं तर मला त्यांना सांगायचं की नेमकी खरं तर त्यांना कशाची चीड एवढी आहे हेच आम्हाला कळत नाही. कारण ज्या आमदाराच्या ज्याचं डिपॉझिट जप्त झालंय त्याच्यामुळे त्यांना चीड आहे त्याची का? कारण भरघोस मतानं आमदारांना याच माढ्यामध्ये याच माढ्यातल्या सुजान नागरिकांनी त्यांना अतिशय म्हणजे सत्ताधारी इथं असताना देखील नगराध्यक्ष त्यांना लोकांनी हे करून माननीय आमदार साहेबांना जास्तीत जास्त मतं, मला वाटतं 2000 मतं नगराध्यक्षांना दिली आणि 3350 मतं हे आमदार साहेबांना दिली आणि रणजित भायाला 1400 मतं दिली. म्हणजे यातून जनतेच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला समजून येत आहे. मग खरंच ह्यांना ह्या गोष्टीची चीड आहे का, का पुढची भीती वाटतीये? तर जे आमदार साहेब ज्या पद्धतीने या माढ्याचा विकास करायला त्यांचा आटोकाट प्रयत्न आहे, अशा आमदारांना आपण खरं तर माढेकरांना मला एक या निमित्तानं विनंती करायची की ज्या विकासशील किंवा जे अतिशय मनापासून या माढ्याच्या विकासासाठी झटणाऱ्या आमदाराला त्याच्या पाठीशी उभं राहायचं हे जनतेनं ठरवायची वेळ आलेली आहे. खरं की कुठलाही भाग नाही आता सध्या, फक्त आणि फक्त लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना निवडून दिलं. असं असताना ते लोकांची दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी जेव्हा रान करत असताना त्या माणसाला विनाकारण अतिशय खुर्चीचा बसण्याचा अधिकार आहे का इथपर्यंत बोलण्याची वेळ येते. ह्याच्यातून आपल्याला कशाचा दोष केला जातो हे लक्षात येत आहे. मी खरं तर आप्पासाहेब यानंतर आप्पासाहेब जे सांगतील की दुसरा अजून एक मुद्दा राहून गेला की या ठिकाणी परवाच्या डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये काय मंडळी आपण होता तिथं आमदारांनी हा एक प्रश्न उपस्थित केला की मला या गावामध्ये बरेच लोक भेटतायत की त्यांना जमीन जागा नाही घरकुलासाठी आणि ते लोक त्या लोकांची कुणीही आतापर्यंत दखल घेतली नाही. परंतु आमदार साहेबांच्या ही डोक्यात आहे की एक मोठा प्रकल्प इथं राबवायचा, 500 ते 600 घरकुलाचा चांगल्या पद्धतीचा मोठा प्रकल्प लोकांना अगदी चांगलं घर देण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्याच्यासाठी नगरपंचायतच्या शिवना सांगितलेलं आहे की तुम्ही त्याचा प्रस्ताव करून 2-2.5 एकर गावठाणाची जागा आहे आपल्या इथे आणि त्यातली जागा 2-2.5 एकर जागा आम्हाला उपलब्ध करून द्या, तसा प्रस्ताव पाठवा आणि तो आम्ही त्या ठिकाणी जे वंचित लोक आहेत त्या लोकांना त्या ठिकाणी घरकुल देण्याचा आमचा मानस आहे, असं त्यांनी त्या दिवशी अगदी ठामपणे सांगितलेलं आहे. शिवस्मारक असेल ह्याच्याबद्दल असेल, आमदार साहेबांनी अतिशय प्रयत्नातून सगळ्याच माढ्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून जी पावलं उचललेली आहेत त्या पावलाला आपण माढेकरांनी खरं तर <clears throat> खरं काय खोटं काय हे आपल्या समोरच आहे. तर आपण सगळ्यांनी त्यावर विश्वास ठेवून पुढचा कार्यकाळ आपण सगळेजण मिळून या माढ्याचा विकास करण्याचा प्रयत्न करूया. आता त्या DPDCच्या निधीबद्दल आप्पासाहेबांना त्यातली सगळी चांगली माहिती आहे की नेमकी ते DPDCची निधी जे आहे तो कशा पद्धतीनं खासदार साहेबांनी आपल्याला दिला. 45 लाखाचा जो निधी दिला गेला आहे तो कशा पद्धतीनं दिला गेला आहे तो आपल्याला आप्पासाहेब विस्तृतपणे सांगतील.
त्या संदर्भात मी खासदार साहेबांना पत्र दिलं होतं. माढ्याला नगरपंचायत आमची मंडळी नगरपंचायतला हे आहे, आमच्या मंडळीला कोणी सांगितलं स्टँडिंग नगरसाहेबांना असं असं वहिनी आम्हाला आमदार साहेबाचं खासदार साहेबाचा निधी पाहिजे. तर खासदार साहेब म्हणजे आनंद काढायचं पत्र घेऊन या. त्यांनी पत्र दिले, काय अडचण नाही. मग मी पत्र खासदार साहेबांना दिलं, बाबा त्यांना असं असं पैसे द्या आणि आम्हाला राम मंदिराला सुद्धा पैसे द्या. मग राम मंदिराला 45 लाख रुपये मंजूर केले होते खासदार साहेबांनी. मग हा विषय समोर आल्यानंतर आमदार साहेब खासदार साहेबांना म्हणलं त्यांना 30 लाख रुपये द्या, आम्हाला 15 लाख रुपये द्या. मग परत असा विषय झाला की बाबा त्यांना अजून पैसे पाहिजेत, मग ते 15 लाख रुपये तिकडं ड्रायव्हर करा, तिकडं द्या. मग 15 लाख रुपये तिकडं ड्रायव्हर केले, असे 45 लाख रुपये खासदार साहेबांनी पत्र पाठवलं तुम्हाला, दिलं पत्र दाखवलं तुम्हाला सगळ्यांना. खासदार साहेबांनी DPDC मधून शिफारस घेऊन 45 लाख रुपये खासदार साहेबांनी त्या फास्ट फीडरला दिले. मग मी प्रयत्न केले 100%, त्यात काय अडचण नाही, पण माझं नाव घेऊ नका तुम्ही, कमीत कमी खासदार साहेबाचं नाव घ्या ना तुम्ही, खासदार साहेबाचं नाव घ्या ना, धैर्यशील मोहिते पाटलाचं नाव घ्या ना तुम्ही, जे केलं आमदारांनी केलं त्यांचं नाव घ्या ना तुम्ही, खासदाराचं नाव घ्या ना तुम्ही, आमचं नाव घेऊ नका तुम्ही, आमचं नाव घ्यायचं काय कारण नाही. आम्ही प्रामाणिकपणे माढ्याचा एक प्रश्न आहे किंवा माढ्याला खासदारकडून निधी येतो किंवा आमदार साहेबांना निधी येतो, प्रामाणिकपणे मी सुद्धा जिल्हा परिषद सदस्य असताना तो प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मी कधी माढ्यात तो कुणाची ग्रामपंचायत आहे, कुणाची काय, कोण सरपंच आहे हे बघितलं नाही. जिल्हा परिषदमधून जेवढा निधी तेवढा दिला, पण आता सुद्धा तीच भूमिका आहे माझी. खासदार साहेबांना विनंती करून सगळा तो निधी 45 लाख रुपये तिकडे डायव्हर्ट केला. मग तुम्ही साधं त्यांना बोलवं सुद्धा नाही उद्घाटनाला. हां, हे ही कसली कसली नीतिमत्ता तुमची? का त्यांचा तुम्हाला हे आहे राग आहे त्या खासदार साहेबांचा? आणि परत खासदार साहेबाला तुम्ही घरी बोलवता आणि त्याला निवेदन द्या, आम्हाला पाणी पुरवठ्याचे पैसे द्या म्हणून, असं कसं चालतंय? मला त्यांनी काल प्रश्न दिला, तुला कसे द्यायचे पैसे म्हणला, असं कसं आहे म्हणला.
म्हणजे असं असं नाही व्हायला पाहिजे ना. अशा ह्यात काय होतं माहिती आहे का, अशा ह्यात मोठी माणसं असतात, ते मोठी माणसं असतात.
दुसरा मुद्दा काय आणखी?
आपल्या दोन मिनिटं असं अशात काय होतं माहिती आहे काय, आपल्या गावची गोची होती पत्रकार, असल्या राजकारणात गावची गोची होती. आणि माझं सरळ प्रामाणिक मत आहे, प्रामाणिक मत आहे की बाबा हे मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, त्यांनी जर माझं नाव घेतलं तर त्यांना मी चौकात त्यांनी यावं, इथं म्हाडे चौकात यावं, आनंदगड एकीकडे त्यांनी एकीकडे उभा राहावं आणि पत्रकार परिषद घ्यावं. हे माझं आव्हान आहे त्यांना. त्यांनी काय केलं दाखवा आणि मी काय केलं दाखवा, हा झाला विषय. माझं एक प्रामाणिक मत आहे, प्रामाणिक माढ्याच्या जनतेचं मत असं आहे की बाबा ह्यांना पैसे द्यायचे आणि ह्यांनी खर्च करायचे ह्यांच्या नावावर, दुसऱ्याचं कुणाचं नाव घ्यायचं नाही ह्यांनी. मागे सुद्धा 3 कोटी 5 लाख रुपये सावंत सरांनी केले, त्यावेळेला सुद्धा असाच प्रश्न झाला आहे. म्हणजे हे असं नाही व्हायला पाहिजे. माझं काय मत आहे, तुम्ही एक योजना सुचवली ना, तुम्ही योजना तुम्ही ती पूर्ण करा ना. मी योजना सुचवली मी पूर्ण करावी ना, असं नाही ना. तुम्ही माढ्याच्या विकासात खीळ घालताय. माननीय विलासराव देशमुख एक थोर नेता होता, थोर नेता होता, सगळ्यांना धरून जाणारा नेता होता. त्यानं इतकं माढा भागात, माढा परिसरात काम केलंय, म्हणजे ते वाखाणण्याजोग आहे. भरपूर काम केलंय त्यांनी.
कोण कोण विकासात कोण खीळ घालते असं म्हणताय तुम्ही?
विलासराव देशमुख साहेबांनी त्यांनी नाव घेऊन दिलं. विकासात स्टँडिंग दादासाहेब साठे नगराशी खेळ घालतात ना विकासात. मी आणलेलं काम, मी काम आणलेलं मला पूर्ण करू द्या ना. तुम्ही काम आणलेलं आम्ही तुम्हाला कुठं अडचण करतो सांगा ना.
खीळ अशा पद्धतीने घातली जाते. आता यांनी सांगितलं विश्लेषण त्याचं मी करतो. सावंत सरांनी 3 कोटीचा निधी आणला होता वेगवेगळ्या वार्डातल्या विकास कामांवरती. केवळ त्या विषयाची चर्चा केली नाही, मीटिंगमध्ये तो विषयच घेतला नाही. नगराध्यक्ष सॉरी मुख्याधिकाऱ्यांना आप्पासाहेब भेटले, नाना होते, सगळी माणसं होती, सर्वांनीच विचारलं की तुम्ही मीटिंग म्हणजे आलाच नाही विषय आणखी.
सर्वच.
नाही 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 म्हणजे
म्हणजे त्या दरम्यान 3 कोटीचं माढ्यातलं नुकसान केलेलं आहे, आता 2 कोटीचं नुकसान केलेलं आहे. जो मुख्यमंत्र्याच्या शिफारशीचे पैसे मिळत होते, अशा पद्धतीनं आप्पासाहेब म्हणतात की खीळ घातली गेली जाते.
केले ना आमदार साहेबांनी.
आता खरं तर एक मुद्दा शेवटचा आपण करू.
दोन मिनिट म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, माढ्याचा जर विकास होत असेल, माझं मत ज्याने त्याने राजकारण संपलं, विषय संपला. आमदार साहेबाच्या माध्यमातून होऊ द्या, आमदार साहेबाला इतकी तळमळ आहे माढ्याबद्दल, इतकी तळमळ आहे की माढ्यानं मला काही नसताना 3 महिन्यात 3,500 मतं दिलेत म्हणतात आमदार साहेब. म्हणजे ते तळमळ आहे, मला माढ्यासाठी काहीतरी करायचंय. अजून सुद्धा आमदार साहेब मला फोनवरती परवा म्हणले की आप्पासाहेब म्हणले मला ती मंजूर योजना मंजूर करायची आहे, पाणीपुराची 52 कोटी रुपये दिली, मला योजना मंजूर करायची आहे. अजून सुद्धा त्यांची तळमळ आहे, मी मंजूर करू.
सांगितला की आमदारांची बदनामी कशी केली जाते.
किंवा त्यांना कमी कमी मूल्य त्यांचं दाखवलं जातं, आपलं मूल्य मोठं आहे असं दाखवलं जातं. त्या संदर्भात काही मुद्दे आम्ही उपस्थित केलेत. आमदार अभिजित पाटील यांना काही समाजसुधारक खोटी माहिती सांगून दिशाभूल करतात असे दादासाहेब साठे स्वतः सांगतात आणि जनतेची दिशाभूल करत आहेत. वास्तविक खोटी माहिती नगरपंचायतीकडून डीपीडीसीच्या टंचाई बैठकीत दिली गेली. या बैठकीत मुख्याधिकारी माढा शहरात पाण्याची टंचाई नाही असे पालकमंत्र्यासमोर सांगितल्यामुळे आमदार अभिजित पाटलांच्या प्रयत्नामुळे मिळणारा निधी 2 कोटी रुपयाचा निधी वाया गेला, तो मिळाला नाही. त्याच्यामध्ये आपलं लाईट बिल वगैरे तिथलं क्लिअर झालं असतं. पण दादासाहेब साठे खोटी माहिती सांगतात की माढ्यातले समाजसुधारक आमदारांना खोटी माहिती सांगतात आणि त्यांची दिशाभूल करतात. वास्तविक पाहता माढा नगरपंचायत आणि त्यांचे कारभारी हे खोटी माहिती सांगून जनतेची दिशाभूल करत आहेत. डीपीडीसीचा आता दुसरा मुद्दा आहे. डीपीडीसीच्या बैठकीमध्ये माढा नगरपंचायतीने खोटी माहिती देऊन पालकमंत्र्यासह प्रशासनाची दिशाभूल केली आहे. हे लक्षात घेऊन आबांनी कार्यकर्त्यांना वास्तविक माहिती मुख्याधिकारी मॅडमना भेटून सांगितली. पाणी पुरवठ्यामधील माहितीमध्ये तफावत येत असल्याचे पाहून तहसीलदार माढा यांनी कलेक्टर ऑफिसच्या सूचनेनुसार 23/5 बैठक बोलवली होती. सत्ताधारी पार्टीच्या नगरसेवकांनी आमदारांना नगराध्यक्षांच्या कक्षात आणि त्यांच्या खुर्चीवर बसण्याच्या अधिकारासंदर्भात सोशल मीडियावर पोस्ट फिरायला लागल्या नगरसेवकांच्या, त्यांना तसा अधिकार आहे का नाही. तर त्याचा मुद्दा क्लिअर झाला. ती प्रशासनाने बैठक बोलवली होती, की स्वतः आमदारांनी बैठक बोलवलेली नव्हती. त्यानंतरचा मुद्दा आहे, येवती तलावाशिवाय पर्यायी व्यवस्था दारफळ येथील सीना नदीवरून पाणी पुरवठा करण्यासाठी आमदारांनी एक प्रस्तावित योजना संकल्पित केली होती. त्यावर बोलताना दादासाहेब साठे जनतेची दिशाभूल करत आहे. वास्तविक दारफळ, उंदरगाव, केवळ केवळ या गावांचा पाणी पुरवठा स्वतंत्र आहे.
उंदरगावचा विषय ना, केवळचा विषय नाही, फक्त दारफळ.
उजनीचं पाणी भीमेत यायच्या अगोदरपासून त्यांची स्वतंत्र व्यवस्था आहे आणि ती सुस्थितीत आहे, व्यवस्थित आहे. त्यांना दुसरी योजना लावायची आवश्यकता नाही. दादासाहेब साठे जनतेची दिशाभूल अशी करत आहेत, ही नदीच्या गावची गावं स्वतः पाणी पुरवठा नदीतून करत नाहीत आणि माढ्याला तो सोयीस्कर नाही असं त्यांचा दाखवायचा प्रयत्न आहे. पण त्या गावांना त्या पाणी पुरवठ्याची गरज नाही. याच बैठकीमधून आमदारांनी येवती तलावावरील ती साहेबांनी मुद्दा मांडला. आता दुसरा मुद्दा आहे आमचा क्रीडा संकुलाचा. आपल्या शहरामधील क्रीडा संकुल कुर्डवाडी येथे जाणार होते. माढ्यातील क्रीडाप्रेमी आणि गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आंदोलन करून क्रीडा संकुल माढ्यातच होण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. केवळ गावकऱ्यांच्या आंदोलनामुळेच क्रीडा संकुल माढ्यात उभे झाले. कोणत्याही पुढाऱ्यांनी तिथं विशेष प्रयत्न केलेले नाहीत. सर्वसामान्य माणसांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन केली आणि क्रीडा संकुल माढ्यात आलं. त्या क्रीडा संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्याविषयी 2/6/2025 रोजी नगरपंचायतला सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी मिळून पत्र दिलं.
परंतु 6 जूनच्या मासिक मीटिंगमध्ये आमच्या अर्जाचा विषय चर्चेला गेला नाही, तो विषय वाचलाच नाही. आणि ऐनवेळी एक पत्र तयार केलं ग्रामीण रुग्णालयाला द्यायचं, तर महाराष्ट्रामध्ये जेवढी ग्रामीण रुग्णालय आहेत ती ग्रामीण रुग्णालय याच नावानं आहे. कोणत्याही महापुरुषाचा अथवा कुणाचाही त्याला ग्रामीण रुग्णालयाला नाव देण्याचा प्रकार कधी आढळून आला नाही. आता यांनीच नवीन शोध लावलाय ग्रामीण रुग्णालयाला बाबासाहेबांचं आंबेडकरांचं नाव द्यावं, तर आम्हाला त्यांचं हा ऐनवेळीच घेतलाय तो,
ऐन वेळा घेतलेला अर्ज आहे तो.
दोन्ही विषयाची चर्चा झाली पाहिजे.
झाली पाहिजे होती. सगळ्या महापुरुषांची कुणाची नावं ह्याची चर्चा झाली पाहिजे होती, कुणाची पत्र आहेत काय आहे हे न करता केवळ हुकुमशाही प्रवृत्तीनं तो विषय दाबून टाकलेला, आमचा अर्जाचा विषय चर्चेला गेलेला नाही.
निधी पाहिजे, पण निधी अशा स्वरूपात पाहिजे जेणेकरून पुढचा निधी मिळाला कुठल्या पक्षाचा नाही पाहिजे त्यांना. आणि जर कुठल्या पक्षाने निधी दिला तर Madha नगर पंचायतला फक्त तो माणूस समोर नको आहे. फक्त श्रेयवादासाठी सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
आम्ही श्रेय घ्यायचं.
आपण श्रेय घ्यायचं. दुसऱ्या पक्षातून निधी आला तर त्या माणसाचं नाव नाही पाहिजे, कारण इथं आम्ही सगळेजण वेगवेगळ्या पक्षातून इथं आहोत. पण आम्ही फक्त गावासाठी एकत्र येतो आणि गावाच्या विषयावर बोलतो आम्ही. पण निधी ज्या टायमाला कुठल्या पक्षात येतो, आमदार असेल, खासदार असेल, ज्यांचा निधी येतो त्यांना पण त्या कार्यक्रमाला बोलवत चालावं आणि त्यांच्या सोशल मीडियामध्ये त्यांचं पण नाव टाकत चालावं, जेणेकरून त्यांचं परत गावा शहरावरती आपलं दुर्लक्ष होऊ नये आणि गावापासून आपला निधी न आल्याने गावापासून विकासापासून वंचित राहू नये. आमची एवढीच या गोष्टीबद्दल आमची मागणी आहे.
सुरुवातीला तोच विषय मांडला ना आम्ही.
हा, तोच विषय महत्वाचा आहे आमच्यासाठी. मग आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, आम्ही काय असं एका पक्षाच नाहीये, कारण वरती सरकारमध्ये पण 3 पक्ष आहेत, परत अपक्ष जर आपल्या इथं निवडून आलेले आमदार शरदचंद्र पवार गटाचे आहेत, त्याच्यामुळे हा सगळी गोचे होत चालले. पण आम्ही म्हणतो ज्या टायमाला गावाला विकासाची गरजा निधी मिळतो त्यावेळेस सगळ्यांनी एकत्र यावं, गावासाठी सगळ्यांनी एकत्र यावं, एवढीच आमची विनंती आहे सगळ्या पक्षांना आणि त्यांनी सगळ्यांना सोबत घेऊन चालावं.
महत्वाचा असा आहे एक दुसरा राहिला की ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद नुकतीच पार पडली आणि त्या पत्रकार परिषदेला प्रत्युत्तर देण्यासाठी आपण काउंटर प्रेस घेत आहात. ज्या पद्धतीनं सांगण्यात आलं गेलं त्या पत्रकार परिषदेमध्ये की आमदार समर्थकांना जे आहे ते साठे गटाचा आणि महिला द्वेष जो आहे तो प्रचंड आहे. मग नेमका हा द्वेष कशासाठी तुमचा आहे किंवा का आहे, काय आहे का तसं काय?
तर वास्तविक पाहता
कसं आहे, गेल्या 2 वर्षापासून म्हणलं तर वावगं ठरणार नाही की माढ्यातील काही सहविचारी लोक ज्यांना Madha शहराच्या विकासाबद्दल काय आस्था आहे किंवा समस्याबद्दल त्यांना प्रश्न मांडायची इच्छा आहे, असे काही लोक गेल्या काही दिवसापासून प्रशासकीय समितीच्या माध्यमातून काम करीत आहोत आम्ही काही लोक. त्यात पक्ष हा विषय नाही आहे. तर अशा त्या समिती ज्या मिटिंगा झाल्या किंवा जे काही हे झाले, आंदोलनं झाली, प्रत्येक आंदोलनामध्ये आदरणीय नगराध्यक्षांना प्रथम नागरिक या नात्यानं आम्ही विश्वासात घेतलेला आहे.
राजकीय विषय वेगळे आहेत. खासदारकीच्या इलेक्शनला त्या महाविकास आघाडीबरोबर त्या आमदारकीला त्यांनी स्वतंत्र लढवलं, तो विषय वेगळा आहे. पण माढ्याच्या विकासाच्या बाबतीत शिवस्मारक समिती असेल किंवा आपलं कोर्टाची याचिका जी दाखल केली गेली ती त्यांच्याच नेतृत्वाखाली दाखल केली गेली नगराध्यक्ष मॅडमच्या. आणि प्रत्येक इथं आंदोलनाला त्यांनाच पहिल्यांदा बोलण्याची संधी असेल किंवा त्यांच्या नेतृत्वाखालीच आंदोलन झालेले आहे, त्यांनीच हे केलेलं. आम्ही म्हणजे फक्त ह्यांच्या विरोधात असं नाही, तत्कालीन विद्यमान ज्यावेळी आमदार होते बबनराव शिंदे साहेब त्यांना पण आम्ही प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे समाज सुधारक हा जो जो दादासाहेबांनी माढ्याचे माजी सरपंच आहेत ते आणि ते चळवळीत आमच्याबरोबर होते आहेत, माढ्याच्या प्रश्नासाठी ते पण असतात. पण ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही समाज सुधारक आहोत असं नाही. आम्ही राजकीय भूमिका घेऊ, 100% आम्ही राजकीय पदाधिकारी आहे.
आम्ही राजकीय भूमिका घेऊ.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार महाविकास आघाडीच्या मी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून असेल किंवा इतर पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही राजकीय भूमिका घेऊ घ्यायच्या वेळी. पण आजची भूमिका ही राजकीय नाही आहे, कारण आमदारांनी काय बोललं आणि आमदारांनी प्रयत्न केला. आता आमदारांनी पहिल्या वाजता त्यांच्या शपथविधीपासून माढेश्वरीचं नाव घेतलेलं आहे किंवा त्यांनी प्रत्येक गोष्ट त्यांनी माढ्याच्या विकासाच्या बाबतीत विधिमंडळात मांडलेली आहे, प्रत्येक गोष्ट त्यांनी माढ्याच्या विकासात. त्यामुळे त्यांना काय सांगायचे, आम्हाला काय समाजसुधारक म्हणून त्यांना जर म्हणायचं असं आम्हाला तर आम्हाला सांगायची काय गरज नाही त्यांना, कारण त्यांनी बरंचसं हे केलेलं आहे. त्यांनी 30 वर्ष आमदार होते, विद्यमान आमदार, त्यांच्या विरोधात चांगल्या पद्धतीनं एक राजकीय वातावरण तयार केलं, ते निवडून आले.
निधी तर आहे
त्यामुळे त्यांना आम्ही सांगणार कोण, आम्ही काय एवढी मोठी माणसं नाही की आम्ही त्यांना सांगायची आवश्यकता आहे असं काय वाटत नाही आम्हाला. आणि त्याबद्दल आदरणीय वहिनी साहेबांनी गैरसमज करून घेऊ नये कुठल्याही बाबतीत की जे समाज सुधारक आहेत त्यांना त्यांच्याबद्दल म्हणजे स्त्रींच्या बाबतीत वगैरे काय असं काय त्यांनी चुकून सुद्धा गैरसमज करून घेऊ नये, त्यांनी तो गैरसमज काढा.
महत्वाचा म्हणजे हा जो विषय आहे ना तो माझ्या बाबतीत मांडलेला आहे की स्त्रियाबद्दल आले ते किंवा हे. महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, मी नगरपंचायतमध्ये कधीही जात नाही, कधीच जात नाही नगरपंचायत. फक्त शिवसाहेबांना तो प्रश्न एक विचारायला गेलो, निधी वापस गेला, काय गेला, सावंत सरांना दिला आणि परवा आमदार साहेबांनी बोललो तेवढ्या एकदा गेलो. मी नगरपंचायतमध्ये कधी जात नाही. मी नागरिक स्त्रियांचा सन्मान करतो, सत्कार करतो, आदर वागतो. आणि स्त्रियांचा जर सन्मान करत नसतो मी, आता सन्मान कोण करत नाही हे त्यांना विचारा, ते करतात का नाही त्यांना विचारा. पण आम्ही स्त्रियांचा सन्मान करतो. मी काकी त्यांची आई ती मला स्वतः <clears throat> मला पुतण्या म्हणायची, तर माझं दुःख बाजूला ठेवून त्यांना मत टाकले मी. माझं दुःख बाजूला ठेवून, माझं दुःख काय होतं, बबनराव शिंदेनी मला आमच्या मंडळीत तिकीट दिलं होतं, तर मी नाकारलं आणि त्यांना मतं टाकली मी.
त्यांनी ना कबूल करू द्या, असं नाही ना. मग स्त्रियांचा रोष कसा आणि साठे नावाचा रोष म्हणले, साठे नावाचा जिल्हा परिषद हायस्कूलला नाव दिलं गणपतराव साठे, त्यावेळा कुठे विरोध झाला? सभागृहाला नाव दिलं, 2 शॉपिंग सेंटरला नाव दिले, कृषी उत्पन्न बाजार समितीला नाव दिलं, कोणी विरोध केला? मग आता तुम्ही त्यांची मागणी मागासवर्गीय सर्वपक्षीय मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलाला नाव द्यावं. मग तुम्ही दोन्ही विषय चर्चेला ठेवायला पाहिजेत ना. आणि माझं ह्याच्या उपर असं मत आहे की ज्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी धनाजी तात्याच्या अध्यक्षखाली आंदोलन झाले, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळ्या गावकऱ्यांनी मग साठेची अलर्जी कशी म्हणता तुम्ही? धनाजी तात्याच्या अध्यक्षखाली प्रत्येक हे सुद्धा हे जे गाळे मांडलीत ना धनाजी तात्यासाठी तात्यांच्या अध्यक्षखाली उठाव उठवला आहे, उठाव एकत्रित येऊन मग तुम्ही साठेची अलर्जी कशी म्हणताय?
ते सर्वजण एकत्रित आलो.
साठे नावाची अलर्जी तुम्ही कशी म्हणताय? आणि मागचा विषय जर त्यांना पाहिजे असेल, मागचा आमच्या पंजोबाचा आजोबाचा, मग तो वेगळा आहे, तो परत मांडू आपण, तो विषय नाही आता.
खरं तर धोरणात्मक विषयावर जर संबंधित आपले जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी किंवा नगराध्यक्ष पदासाठी जर आम्ही एक धोरणात्मक विषयावर जर काय प्रश्न विचारत असेल,
हा
अशा प्रश्न विचारत असताना जे खुर्चीला प्रश्न आमचे आहेत त्यांना ते प्रश्न विचारत असताना अनादर करण्याचा प्रश्नच येत नाही, कारण तिथं महिला असू शकते त्या पदाला, कारण 50% आरक्षण आहे. त्याच्यामुळं कुठल्याही महिलेचा अनादर करण्याचा कुठल्याही कार्यकर्त्याचा किंवा माढ्याला, ह्या Madha या पंचक्रोशीला माहीत आहे की कधीच ह्या माढ्यानं कुठल्या महिलेचा अनादर केलेला नाही आणि आमचा तर तो कधीच नसणार आहे, कारण आम्हाला जिजाऊची शिकवण आहे, रमाईची शिकवण आहे आम्हाला, ज्योतिबाईची
करणार पण नाही, करणार पण नाही. फुले
फुलेंची शिकवण आहे आम्हाला खरं तर. आणि असं असताना रमाईची शिकवण असताना सगळ्या स्त्रियांची शिकवण असताना आम्ही स्त्रियांची कधीच अनादर करणार नाही, कारण ते आमचे प्रश्न राहणार आहेत, ते त्या खुर्चीला असणार आहेत, जे घेतलेले धोरणात्मक निर्णयाला आमचं प्रश्न असणार आहे.
रमाई
आणि त्याला जर ते अनादर समजत असतील तर ते आमचा ना, आम्ही काय त्याला त्याच्यावर आम्ही काय बोलू शकत नाही.
दोन नाही नाही बापू थांबा ना, अजून तुम्ही एक प्रश्न मांडलेला आहे बापू, म्हणून मी एक पत्र मांडलेला आहे, प्रश्न मांडलेला आहे. त्या प्रश्नाला मला त्यांनी उत्तर विचारलंय. तुम्ही एक जाणकार म्हणून एक पत्रकार पत्र हे काढलं होतं, ऐतिहासिक विहीर बुजवली, तुम्ही पत्र लिहिलं होतं, ते सांगा ना, सांगा ना तुमच्या कुठल्या कुठल्या विहीर केलं ना अभिनंदन,
त्यांचं अभिनंदन त्यांचं अभिनंदन केलं पहिलं. हा, अभिनंदन.
आणखी 3 विहिरी बुजवल्या गेल्या, त्याबद्दल त्यावेळेस का उठाव केला नाही?
सांगा ना कुणी कुणी नाही नाही 2 मिनिटं, 2 मिनिटं आहे का?
तीन विहिरी बुजवल्या, एक कोंडावडा गेला सरकारी जागा.
नाही नाही 2 मिनिटं, ओ 2 मिनिटं आहे का? ह्या विहिरीबद्दल नाही नाही ह्या बघा ओ पत्रकार, ह्या विहिरीबद्दल बोलतोय मी
त्यावेळेस का तुम्ही उठाव केला नाही?
आणि ही विहीर बुजवणारा
तिथं.
अहो, ह्याचा प्रश्न विचारला गेला, त्यांनी सांगितलं 3 विहिरी
कोण आणि ती कुणाचा आहे,
हा,
गेल्या आधी, ह्याच्या आधी का तुम्ही होता?
ती कुणाचा कार्यकर्ता आहे सांगा.
हा नाही नाही 2 मिनिटं, नाही नाही बापू, ओ बापू, बापू माझं 2 मिनिटं म्हणणं ऐकून घ्या, मग तुम्ही हे करा.
ते गावानं शोधावं ना, प्रशासनाला नगरपंचायत मध्ये आम्हाला माहित नाही.
मी आमदार साहेबांच्या असते मी प्रश्न उपस्थित केला की बाबा पाणी स्तोत्र माढ्यातले बुजवले गेले, तर विहिरी किती आहे काय ते सांगितलं. म्हणजे विहीर एकच आहे. म्हणलं एक माढा नगरपंचायतला माहितीच असताना एक विहीर बुजवली म्हणलं, त्याच्यावर दारूधंदे चालतात म्हणलं.
आक्षेप त्यांचा हा आहे की बुजवत असताना जर तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून दिसलं होतं तर तुम्ही काय लेखी तक्रार किंवा घरात आपले लोकप्रतिनिधी आहेत काय तक्रार वगैरे तुमचा एकही अर्ज गेला नाही काय नाही,
दोन, हां बरोबर आहे, बरोबर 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 आहे, बरोबर आहे. त्यांचं उत्तर काय आलं की आम्हाला माहीत नाही.
मग त्या संदर्भात तुम्ही काय केलं?
तो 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 विषय आम्हाला माहीत नाही, आम्ही बुजवलेलं आम्हाला माहीत नाही. माहीत कसं नाही, खट्ट जर माढ्यात वाजलं तर तिथं जर वाजत लागते.
तुम्ही का आंदोलन केलं?
तुम्ही
2 मिनिटं ना, 2 मिनिट.
नगरपंचायत मान्य करत नाही चालतं, पण नगरपंचायतमध्ये आमदार आलेलं चालत नाही. ही
नाही, पण काही नगरसेवकाला न बोलवता शासकीय बैठक कशी झाली?
नाही ती जी हा तर हे समजून घेतलं पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे पत्रकारामध्ये.
का बोलवलं नाही? बाकी सगळ्या लोकप्रतिनिधींना का बोलवलं नाही?
तर हे समजून घेतलं पाहिजे की पत्र आहे त्याचं तसं कलेक्टर ऑफिसवरून आल्या,
तशी
नगराध्यक्षांना पण काय म्हणजे नगराध्यक्षांना पण निरोप नव्हता.
ऐका ना, कलेक्टर सूचना नाही नाही मग तेच सांगतो की संबंधित खात्याने कलेक्टर
नगराध्यक्षांना फोनवर कॉल झाला.
ती जबाबदारी नेमकी कुणाची आहे?
ऑफिसच्या प्रशासनाने पत्र काढलेलं आहे
पत्र असेल आम्ही म्हणत नाही,
नगराध्यक्षांचं असं म्हणणं आहे की 5 मिनिट अगोदर आम्हाला बोलवलं.
आलेलं आहे
परंतु मग चूक कुणाची?
ते
आणि
नाही नाही,
पत्रकार आहे, जबाबदारी आहे ती.
पत्र कुणाचं आहे त्यांना विचारायचं, जबाबदारी कुणाची आहे ती?
जबाबदारी कुणाची आहे किंवा का दिली गेली नाही? नगराध्यक्षांचा आक्षेप थेट होता.
असं काही नाही.
मुख्याधिकाऱ्याच्या नावानं पत्र निघलेलं आहे, ते मुख्याधिकाऱ्याची जबाबदारी आहे की
हा
हा, मुख्याधिकारी
कुठल्या
मुख्य
जबाबदारी आहे ना ती.
लोकप्रतिनिधीला बोलवायचं.
अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे ती, पत्रव्यवहार त्यांच्याशी झालाय ना, मुख्य अधिकाऱ्यांना ती माहिती आहे ना,
मुख्याधिकारी जबाबदारी आहे ना ती, त्यांना सांगायचं.
मुख्याधिकाऱ्याच्या नावानं पत्र आहे.
निरोप देणं जबाबदारी कुणाची आहे?
मुख्य अधिकाऱ्याची आहे, त्यांना पत्रव्यवहार झालेला आहे, त्यांनी करावी मागणी.
मुख्याधिकारी आहे ना, मुख्याधिकारी जबाबदारी आहे ना. त्यांना योग्य वाटलं तर त्यांनी माझ्या कारवाई करा, आमचं काय आहे?
त्यांना बोलवलं नाही की प्रशासनाचा दोष आहे का नाही ते त्यांनी
हा, त्यांनी करावं.
म्हणजे मुख्याधिकाऱ्यांनी प्रशासनाला दोषीवर कारवाई करण्याची मागणी करावी असं तुमचं म्हणणं आहे
सांगावं, ते त्यांनाच जास्त माहिती असू शकतं आमच्यापेक्षा. हो
नाही, त्यांनी
नगराध्यक्षांनी.
नाही, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना त्याच्याबद्दलची माहिती जास्त आहे,
करावी, त्यांचा अधिकार, नगराचा अधिकार आहे, प्रशासनाचा अधिकार आहे तो.
माढा आणि कुर्डुवाडी
त्याच्यामुळं त्यांना संयुक्तिक वाटलं तर त्यांनी मागणी करावी.
दोन्ही नगर परिषदांना निमंत्रण होतं.